नमस्ते मित्रांनो. आमचे तरुण मित्र 50 वर्षे जरी झाले तरी ते तरुण असल्यामुळे हौशेला मोल नसतं असे सायकल प्रवासी सन्मान्य सुशील रामभाऊ बोबडे, नुकताच त्यांनी जो भारत भटकंतीचा जो प्रवास सायकलचा केलेला आहे त्यासाठी आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा आमच्या सर्व कोथरूड कर्वेनगर विभागाच्या वतीनं दिलेल्या आहेत. आणि हा जो प्रवास आहे हा त्यांच्यापासून काहींनी प्रेरणाही घेतली आणि ती प्रेरणा घेऊन बऱ्याच जणांनी त्या पद्धतीनं आपणही प्रवास करावा, पण समाजाची जी बांधिलकी आहे किंवा देशाप्रती असलेलं आपले जे प्रेम आहे ते प्रेम आणि मूल्य ज्याला म्हणतात, संविधानिक मूल्य असतील, सामाजिक, शैक्षणिक, नैसर्गिक मूल्याची जपणूक करावी, याच्यासाठी हा भारत भ्रमणाचा जो त्यांनी जो अट्टहास बांधला आणि त्या पद्धतीनं त्यांनी तो करून दाखवला, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून कौतुक करतो आहे. आणि कल्पतरू कलापथक कर्वेनगर, राष्ट्रीय एकात्मता जनजागरण भारत या सेवाभावी संस्थेच्या वतीनं त्यांना आम्ही आमच्या सर्व कार्यकारी मंडळाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. आणि असाच त्यांचा उत्कट असा प्रवास समाजाच्यासाठी, देशाच्यासाठी, कुटुंबासाठी, मित्रपरिवारासाठी सतत असा घडत राहो आणि ती अशीच त्यांच्यापासूनची प्रेरणा बाकीच्यांनीही घ्यावी अशी आम्हाला मनापासून वाटतं. तसेच आमचे जे मित्र आहेत, प्रोफेसर पवार सर आहेत, डॉक्टर मोरे सर आहेत, रोहन रोकडे आहे, त्याच्यानंतर आमचा प्रदीप आहे, असे आमचे बरेच जण कांबळे आहेत, इकडचे आपले जे सोनवणे आहेत, प्रक्षाळे सर आहेत, असे हे पुणे शहर जिल्ह्यातले या सर्वांच्यातर्फे मी आमच्या या मित्रांना उत्स्फूर्त काम करण्याच्यासाठी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्याला आम्ही सल्यूट मारतो. त्याच्यानंतर आमचा संघनायक जे मीडियावाले जे आहेत कांबळे सर, त्यांचे सहकारी यांनीही आमची जी दखल घेतली या मुलाखतीच्या संदर्भातून, तेव्हा त्यांचेही आम्ही आभार मानतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय भारत, जय संविधान. मी सुशील रामभाऊ बोबडे, कर्वेनगर, पुणे, कोथरूड या भागातला कार्यकर्ता आहे आणि सामाजिक बांधिलकी घेऊन गेली 3 वर्षे झाले सायकल प्रवास करतो आहे. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, भारतभर पूर्ण. आणि हा माझा संपूर्ण प्रवास जवळजवळ 7000पेक्षा जास्त किलोमीटर झालेला हा प्रवास आहे. आणि सामाजिक बांधिलकी ठेवून हा मी सायकल प्रवास करतो आहे. पुणे ते दिल्ली आणि पंजाब हा एक माझा पहिला प्रवास आणि दुसरा प्रवास पुणे ते कन्याकुमारी हा माझा दुसरा प्रवास आहे. तिसरा प्रवास माझा कन्याकुमारी ते चेन्नई आणि तिरुपती बालाजी यापर्यंत माझा हा प्रवास झालेला आहे. आणि या प्रवासाचा मुख्य उद्देश म्हणजे सामाजिक बांधिलकी ठेवून प्रथम प्रवास हा समाज सलोख्यासाठी झालेला हा प्रवास आहे आणि माझा जो दुसरा प्रवास आहे हा समाज बांधिलकी म्हणून आहे आणि संतांच्या विचारासाठी म्हणून पण हा प्रवास आहे आणि त्याचबरोबर समाज सलोख्यासाठी सुद्धा हा प्रवास केलेला आहे. आणि तिसरा प्रवास जो आहे माणुसकीच्या शोधामध्ये, आणि हा माणुसकीचा शोध हा जो कन्याकुमारीपासून ते चेन्नईपर्यंत तिरुपती बालाजीपर्यंत घेतलेला आहे. आणि या प्रवासामध्ये जी काही भाषा जरी तिथे बदललेली जरी असली तरी त्या माणसामध्ये ती माणुसकी आहे, पण ती जी प्रमाण त्याचं अतिशय प्रमाण कमी आहे. हे कुठंतरी प्रमाण वाढलं पाहिजे. समाजामध्ये एकमेकाच्याबद्दलची चांगली आपुलकी निर्माण व्हायला पाहिजे की जेणेकरून हा समाज हा एकमेव आणि एक जातीचा आपण जो म्हणतो म्हणजे सर्व धर्माचा एकमेव ताकद बनली पाहिजे, ही ही समाजाची बनली पाहिजे. याचा मुख्य उद्देश तो असाच आहे की हा एकत्र सर्व समाज नांदला पाहिजे. ते आम्ही सर्व भारतीय आहोत याचा आपल्याला प्रत्येकाला छातीवरती गर्व व्हायला पाहिजे. त्याचनुसार उत्तम आरोग्य या सायकलच्या प्रवासाच्या सायकलच्या भटकंतीमध्ये राहतो, कारण त्यामध्ये निसर्गाचा जो आपल्याला जो आशीर्वाद मिळतो तो खूप चांगला आणि उत्तम आहे. सायकलच हे असं साधन आहे की हे सहजच उपलब्ध होतं आणि सर्वसामान्यांच्या परवडणारी अशी ही सायकल आहे. याला कुठलाही इंधन खर्च येत नाही आणि याच्यामुळे कुठलाही शारीरिक व्याधना होत नाही आणि उत्तम आरोग्य राहतं, उत्तम प्रकृती राहते. समाजामध्ये माणुसकी जपा. हा प्रवास करत असताना सामाजिक सलोखा हा जपला आहे आणि त्यामुळंच लोकांचं प्रेम आम्हाला मिळालेलं आहे आणि आम्ही आमच्याकडूनही त्यांना काही आमच्या उपमा देऊ शकलो, याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे. मला ज्यांनी ज्यांनी या प्रवासामध्ये सहकार्य केलं अशा सर्वांना मी त्यांचे अभिनंदन करतो. आनंद वाजपे ज्यांनी आम्हाला सायकल दिली, ज्यांनी आम्हाला सर्वात मोठी प्रेरणा दिली ते बाबासाहेब जाधव आणि आमचे परममित्र सुहास पवार, माझ्या कुटुंब, माझे मित्र परिवार, माझा सर्व समाज बांधव या प्रवासामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले यांचे मनपूर्वक आमचे आभार. माझ्या या कार्याची Sangh Nayak Newsनी दखल घेतल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. जय भारत, जय संविधान.